नवीन माठ घ्यायचा आहे, मग तो काळा असो की लाल, हातात उचलून घेतला की चांगला हलका वाटला पाहिजे. त्याचबरोबर बोटाने वाजवून बघितला की चांगला टणटण आवाज आला पाहिजे, म्हणजे आपला माठ कुठे चिरलेला नाही, त्याला कुठे क्रॅक गेलेली नाही असं समजावं. त्यानंतर माठ घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता बघूया माठातलं पाणी थंडगार करण्यासाठी सिक्रेट ट्रिक. तर माठ नवीन असो की जुना, मिठाने घासून घ्यायचा आहे. तर जुना माठ असेल तर थोडं जास्त मीठ टाकून घासून घ्या. घासण्यासाठी नारळाच्या शेंडीचा किंवा नरम सॉफ्ट घासणीचा वापर करा. आतून बाहेरून माठ चांगला घासून घ्यायचा आहे. माठाला सूक्ष्म अशी छिद्र असतात आणि मिठाने घासली की ती मोकळी होण्यास मदत मिळते, त्यामुळे माठ छान पाझरतो आणि पाणी थंड राहतं. मिठाने घासल्यावर पाच मिनिटं माठ तसाच ठेवायचा आहे, त्यानंतर धुवून घ्यायचा आहे. जुना माठ असेल तर दहा पंधरा मिनिटं ठेवू शकता. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचा आहे. ऊन येत नसेल तुमच्याकडे तर गॅसवर गरम करून घ्या. त्यानंतर माठ पूर्ण थंड झाला की त्यामध्ये साधं नळाचं पाणी भरून घ्यायचं आहे, कारण हे पाणी आपल्याला प्यायचं नाहीये. एक दिवसासाठी हे पाणी असंच ठेवायचं आहे. माठाच्या खाली देखील भांडं ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला कळेल की आपला माठ किती पाझरला ते. दुसऱ्या दिवशी बघू शकता माठातलं पाणी कमी झालंय, माठ छान पाझरलेलं आहे. आता त्यातलं ते पाणी काढून घ्यायचं आणि दुसरं पिण्याचं आरोचं पाणी यामध्ये भरून ठेवायचं. अगदी दोन ते तीन तासामध्ये थंडगार पाणी तयार होतं.